जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथील कांदा बाजारभाव शुक्रवार दिनांक 2 ऑगस्ट 2024 रोजीचे. आज आळेफाटा येथे अंदाजे कांदा आवक 11-12 हजार पिशव्यांच्या दरम्यान अंदाजे कांदा आवक आली होती. बाजारभाव सुपर गोळे कांदे 300 ते 320 रुपयापर्यंत सुपर गोळे कांदे विकले गेले, तर मीडियम सुपर कांदे 280 ते 300 रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाला. सिंगल पत्ती हलके कांदे 260 ते 270 रुपयापर्यंत बाजारभाव होता, तर गोलटा गोलटी कांदे 180 ते 270 रुपयापर्यंत विक्री झाली. चिंगळी कांदे 90 ते 170 रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाला, तर बदले कांदे 100 ते 250 रुपयापर्यंत बदले कांद्यांना सुद्धा बाजारभाव आज आळेफाटा येथे पाहायला मिळाला. आळेफाटा येथे आठवड्यातून 3 दिवस लिलाव असतात, रविवार, मंगळवार व शुक्रवार. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, दररोजचे अपडेट रोजच्या रोज मिळवा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत.